पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. कारंडे परिवार आणि वेस्ट व्ह्यू कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सगळे आमचे अ, कौटुंबिक सदस्य,
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणी, ओके डन. तर लाडक्या बहिणींकडून आम्ही कारंडे परिवारांकडून संपूर्ण पाटील परिवाराचं हार्दिक स्वागत करतो.
पाच मिनिटं मी चेंज केले. त्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझ्या महाग बहिणी. नाही, बोल बोल, महाग बहिणी.
काय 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 नाही नाही, एक मिनिट, जिथं तू बहिणीला लाडक्या बोलतो तिथं महाग शब्द आहे.
गप ना, गप ना, गप ना.
लाड
ताई, ताई बसा ना.
बरं ऐका एक मिनिट, तुम्ही पोटभर जेवून घ्या. अं, आमची लाडकी कन्या डॉक्टर अपूर्वा आणि आमचा परममित्र मनोज पाटील यांचा सुपुत्र श्री जिग्नेश यांचं माऊलीच्या कृपेनं शुभमंगल ह्या गोष्टीचं नियोजन झालेलं आहे. दोन वेळा आम्ही त्यांच्या घरी गेलो, आमचे डॉक्टर साहेब पण होते. पण डॉक्टर साहेबांनी असं सांगितलं की चला आता एकदा कांदिवलीला सुद्धा आपल्या पाटील परिवाराला आपण स्नेह भोजनाला बोलवूया. त्याप्रमाणे मधल्या एक दोन दिवसामध्ये काही नियोजन केलं, परंतु काही अडचणी आल्या. पण आता मात्र आज चोवीस तारीख आहे. चोवीस तारखेचा आजचा हा रविवार सगळ्या पाटील परिवाराला स्नेह भोजनाचा ह्या ठिकाणी अ, कांदिवलीला चारकोप सेक्टर दोन मध्ये जी वेस्ट व्ह्यू कॉपरेटिव्ह सोसायटी आहे त्यामध्ये हा सगळा खूप सुंदर असा नियोजनाचा भाग झालेला आहे. या ठिकाणी संपूर्ण स्नेहभोजन कारंडे परिवाराच्या वतीनं आमच्या सर्व पाटील परिवाराला स्नेहाचं आहे आमंत्रण, त्याचा त्यांनी स्वीकार केलेलाच आहे. कृपया पोटभर जेवा.
ए त्यांना द्या. हो, त्यांना बिर्याणी द्या, बिर्याणी, बिर्याणी द्या.
घ्या ना, प्लीज. नाही नाही, घ्या ना. अरे माझे थोडे घ्या. नाही नाही नाही, सगळ्यांबरोबर दोन दोन घास.
तुम्हाला पाणी द्या ना.
भाकरी घ्या, भात घ्या.
द्या, मी देतो ना आता.
खूप छान.
थांब, मी अजून काढून आणतो.
ए बाबू, तुला कटलेट.
जाम गरम आहे. दीपालीला पण द्या.
हा, दीपाली मॅडमला पण द्या आमच्या.
किसको चाहिए पानी? इधर दे दो सामने टेबल पे, वहां से उठाया मैंने.